इंग्लिश में काय कोई बोल सकता है क्या?
बोल रे.
तर आज माझा अवतार नीट नाही बरं का. हा, बोल पुढे.
बघा मित्रांनो, थांब जरा ग्लो होती थोडं. अरे रे काळा दिसायला आज, हा वजन दिसाच का. बरं बाकी आता आम्ही सध्या आलो सुदर्शनच्या शेतामध्ये. त्यानं किती दोन का किती मोहळ आहे ती, तीन तीन मोहळ आहे ती आता आम्ही झाडणार आहोत.
इकडे दाखव एकदा. तीन.
तर तुम्हाला आता मोहळ कसं झाडते ते सांगतो. बऱ्याच जणांना माहीत बी असेल तरी बी सांगतो, ज्याला माहीत नाही त्याला. आणि किती अपदा होते मोहळ झाडताना हे पण दाखवतो. माशी जर चावली इथं असं सुचते असं.
ए यार बस कर का कर
अरे तू काय करलाय, जाळा ना आपल्याला मोहळ गौरी जाळाचे. अरे काय बोलू
गौऱ्या मोठी मावळा मोठ्या गौऱ्या
दहशत, मोहळाची दहशत. अरे काय होळी पेटवता एवढी लावत नाही ती गौऱ्या. गौऱ्या तरी किती आणले आपल्याला. ही मोठी ए ही मस्त आहे सगळ्यात. इतक्या गौऱ्या आगी मोहळ झाडताना बी जाळायची नाही ती. तुम्हाला आता प्रॉपर दाखवतो मा मोहळ कसं झाडतंय हे. घेऊन उभा सुद्धा व्हिडिओ चालू आहे, इज्जत फलदा करून <laughs> लेट न झाली पेटली चल.
जेड कर व्हिडिओ.
आणि गौरी कशी पण पेटवायची असते माहिती आहे का, ही लय वेळ जळते आहे आणि हिचा धूर ही माशांना आवडत नाही, आपल्याला बी आवडत नाही म्हणा.
ती मागची सगळा टाकला.
सगळ्यात सगळ्यात पहिला मोहळ जाऊ तुम्हाला बरं का. आईचं नाही बरं का बरंच. ए ह्यांना कळलं काय की नाही कळलं सुद्धा आणखीन आत्ता कळते.
दूरच गेला ना.
कुठं मोहळा दिसल्या. अयो लय बेकार पोळला आम्हाला हाताला. काय या झाड तुझे तू टाक खाली गौरी पेटू द्या. हो माशा अ चावली. कट झाला फाटा मग आणखी कट कर आणि इकडं मी इसल्या समोर नेऊन ठेव. आणा ह्याजवळ आणखी इसले.
इंग्लिश में काय कोई बोल सकता है क्या?
बोल रे. ठेव ठेव इथेच ठेव. बास करले लांब नेऊन ठेव खाली ठेव ती कट हाण सगळ्याला.
कसं मत काढायची शिकवली.
ओय अरे येडी. हा ठेव ठेव लवकर खाली. मध पडलेला सगळा त्याचा. माशी चारा काय दे
टेकलं हाताला बी वाटलं मला.
माशा काढतो नंतर होट सुचते.
हे यार मला थोडा तुकडा दे की थांब.
देतो की खाय इकडे बघ.
नाही आधी चाटून वय चाटायच्या आधी मला इकडून खाऊ दे.
कसं वाटतं?
मोहोळ खायचे टिप्स सांगतो बरं का. कसं असते मोहळात असते तर तीन प्रकार, म्हणजे ह्या स्ट्रक्चरमध्ये हे ज्यांचं घर असते, वर साईड त्यांचं मध असते, मध्ये असते त्यांचं बाथरूम. शी जर मध खाताना तुम्हाला भगर भगर लागलं का तर समजा तुम्ही त्यांची <laughs> भगर भगर लागलं का तर समजा तुम्ही त्यांची शी खाल्लेली आहे, त्यामुळं जपून खायचं.
बघ नाही गिरगिरीत. हे सध्या काय लागले ते उरक. हम्म हे तर गळतंय ते.
आहा
काटा काप किती
आज आणखीन तर भगर भगर आलं नाही, <laughs> कारण मला एक्सपिरियन्स आहे कसं खाय त्याला येते बघा. आलं भगर भगर
ते आलं तर नाही म्हणणार आहे.
कच्चा खिलाडी नाही मैं भी.
ना. जाऊया इकडे जाऊया. आम्ही पाचवीपासून मोह काढतो दोघं, मधून तरी बंद केलं तर आता फिरशे चालू.
हां मी तर मध्ये केला होता
एक किलो मध्ये इकडं त्यानं झाडून मोहळ.
कसं ऐकलं र?
सातशे रुपये किलो. बस की तुला महिना झिरो.
ए, तू बार काय की ती तू तर काहीच करत नाही आणि मध खायला लागलाय पुढे बोट घालून तोंडात आधी
स्नॅप काढ स्नॅप माहित असं
असं
बरं वाटलं होते, आता घालते
खरं चिकट व्हाले.
खाली गळतंय.
धर तुम्ही फिर एकदा दूर चालू करायसाठी असं गौरीत असं करावं लागते. आता आमच्याकडे दुसरं काय नाही, त्यामुळे असंच करावं लागते. बरं ऐक की काय म्हणा, मोळ झाली जी काठी असते का त्याच्यात प्रॉपर मध असते, मेन असते, खायला सगळ्यात जास्त तिचीच मजा येते.
काय म्हणला
आणि मी ती खायलो.
काय म्हणला?
हे एक काढलंय आता. हे अर्जुन कसं करायचं र? हे एक काढलंय आता, हे एक काढायचं.
जवळ जाऊन आणखी जवळ जाऊन आणखी चालतो चालतो
नाद करते काय आता? तुझी गेमच आहे बघ. नाद करते काय आता?
माशामध्ये प्याल ते
येऊ दे त्यांना थोडा. आता दुसरी गेम
लय फास्ट घेते त्या माशामध्ये, त्यामुळे एवढं झाड मोठं
ठीक आहे, डर के आगे जीते.
मी तो
मी नाही रे पेत तसलं काय.
कॅमेरा ती जवळ जाऊ तू मासा कसा असते त्या
काही दावाला कधी व्हायचं आपलं झाड.
येऊ लय मोठा जरा
चल माशा पडा
घाम आला मला.
इकडे जा इकडे जा.
लय अडचण होती मासे चावला.
अबे इधर दा, ए इकडे दा इकडे दा. हा अगेन अगेन
इकडे जाऊ काटा अजून सुद्धा बोटात काटा आहे, मासे चावले बेकार सुजायला बघ. जाऊ दे, टेस्ट खायसाठी थोडंफार सॅक्रिफाईस करावं लागत असते.
थोडं पाप केलं चालतंय.
ह्याला चावायला पाहिजे तो साठी पहिले चावायला.
मी नाही बाबा.
वय वय तू नाही, तुला तर सगळ्यात जास्त लागते.
थोडं सर
ए
<laughs>
ती गु काढतो, ती थोडा गु पला.
लय नाही म्हण आहे त्या मोहळाच्या हिशोबाने मध नाही.
हागले मस्त थोडी काढते पांढरं वरतो.
कुठं ही ना, चल चल तिथे हगल्या. अब की बार तिसरी बार, आता तिसरी शिकार. आता ती ह्याला लाव रे पुडी. कधी शिकायचा तू?
इकडं.
तुझी गौरी कुठं ऐसल्या?
ऐक की इकडे बघ, डेअरिंग करेगा थांब की, डेअरिंग करेगा बादशाह बनेगा.
काय तुझी गौरी कुठं ऐसली? गौरी कुठं दुसरी जा बिला असं.
चल लवकर.
धर चल चल.
मला नाही बादशी बनाय जा.
ए यार धर, लाकडं नाही धर धर.
तू आंडुकलाच बरं लाकडा का.
ती गहू सारखा लागते.
मी व्हिडिओ काढतो की जा.
ए उठ की, वय वय उठ
नाटकं पाहिजे तरी त्याला, बाकी काय नाही.
उठ की मग त्याला झाडता ती झाडता झोपून सांगतोय.
चल चल मग गौरी पोरं.
आता इकडं कट करू ते
खरं धर, माझा हात दुखायला.
दरी बॅटरी दाखव. अरे कट झालाय की.
हा तेच की बाहेर का नाही का ना. हे मध फुटला.
कसली कोडे बाय माझ्या अंगावर हे. अरे बापरे कसं दिसते.
गु ये देखो गाय, ये गु है.
शी म्हणत जरी.
शी शी आयो शी घाण.